तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा एक अजून आगळी वेगळी पद्धत पद्धतच म्हणते रेसिपी करणार आहे. तर तुम्ही बघत राहा. तर ती असणार आहे आपल्या चपातीच्या पिठापासून. तर तुम्ही बघत राहा मी काय बनवते. आणि ही रेसिपी कसं आहे, लहान मुलांना कसं चटपटीत वेगवेगळं काय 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 वेगवेगळ्या प्रकारचं खायला बनवून दिलं का आवडीनं खाते ते. आणि मोठ्या माणसांसाठी पण कसं आहे, मोठ्या माणसांना चटपटीत आवडते, त्यासाठी मोठे माणसं पण ही खाऊ शकते ती आणि लहान मुलं सुद्धा खाऊ शकते ती. तर तुम्ही बघत राहा. तर मी इथं पीठ तर तिंबून घेतलं आहे बघा. मी ही पीठ चपातीसाठी तिंबले, पण त्याच पिठातनं आपण ही रेसिपी बनवणार आहोत. इकडं रेसिपीला सुरुवात केली आहे बघा. इथं पाणी गरम होते तोवर आपण इथं चपाती लाटून घेऊया. आपलं पाणी पण इथं तापलंय आणि चपाती पण लाटून तयार आहे. तर चला आपण ह्याला कापून घेऊया. हे बघा अशा प्रकारे कट करून घेतले. तर आपण ही पाण्यात टाकून घेऊया. आता असं पाण्यात टाकायचं, गरम पाण्यात, आणि उकडून घ्यायचं थोडं थोडं, म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथं आपला कांदा, टमाटर, कोथिंबीर तयार आहे बघा कापून. आणि इथं मॅगीचा मसाला घेतला आहे आणि हे आपलं उकडलेलं पिठाचं काय म्हणते ती नूडल्स. तर चला आपण ह्या तव्यातच फ्राय करून घेऊ.
आणि त्याच्यात ही बोलून खायचंय त्याच्यात.
हां, सॉस संग खायचं आहे का नाही?
हम्म.
हां, तेवढं बरं आपल्याला माहिती आहे खायचं. <laughs> चला मग आपण बनवून घेऊया. तर इथं कांदा भाजून घेऊया बघा पहिला मस्तपैकी. चांगला भाजला म्हणजे परत कच्चा कच्चा लागत नाही. कांदा भाजून घ्यायचा, परत टमाटर टाकूया आणि पुढचे प्रोसेस बघत राहा. तर बघा कांदा टमाटर मस्तपैकी भाजून घेतले. त्यात आपला मॅगीचा मसाला पण टाकला आहे हे वाला. आता आपण आपलं नूडल्स टाकूया.
घेते का? मम्मा माय.
ही लेकरं नवीन पदार्थ असल्यामुळं लुडबुड लुडबुड चालू आहे लेकरांची.
हो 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 हो.
तर इथं आपलं मॅगी तयार, मॅगीच म्हणते, आपलं नूडल्स तयार आहे. ह्याच्यावर आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकूया आणि लेकरांना आता खायला देऊया.
मम्मा मला खायला दे ना.
चला आता लेकरांना दिले, इथं सासूबाईंना पण दिले. सासूबाई सांगा सांगा तरी की कसं लागते,
खाऊन बघते का खायच्या आधीच चांगला लागतो या.
चांगलं लागते का?
सकाळच्याला हे नाश्ता चांगला आहे.
है ना?
हम्म.
आता तुम्ही इकडून बसा, इथनं लय पांढरं पांढरं दिसायला.
नुसतं
हां हां, आत्ता कसं दिसायला बघा, क्लिअर क्लिअर.
सकाळी असं नाश्ता का चपाती खात नाही मग असंच करावं.
हां, खुशी चपाती खात नाही, खुशीला आगाव आहे. आता श्वास घेतला खुशीनं. तर तर आम्ही असं केलंय बघा सकाळ सकाळ नाश्ता.
असलं आवडतं का तुला?
तुम्ही पण तुमच्या लेकरांना द्या, सासूबाईला द्या, घरातल्यांना द्या. होय.
चपाती खात नाही मग असलं रोज करा.
हम्म.
मग काय तर.
लय टाकायला.
तर चला, टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्की तुम्ही पण ट्राय करा.